भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. खरं तर ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही आहे, ही निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची नाही आहे, तर ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आणि खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व करत असताना या देशाच्या पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींनी जी भारताची जगामध्ये प्रतिमा निर्माण केलेली आहे ती प्रतिमा बघितली गेली असता विकासाच्या बाबतीत असल, सगळ्याच बाबतीत एका उंचीवर घेऊन जाण्याचं काम या देशाच्या पंतप्रधानांनी केलं. देशाच्या पंतप्रधानांचं काम काय असतं? देशाच्या पंतप्रधानांचं काम जागतिक धोरण असल, देशाचा संरक्षणाच्या संदर्भात असणारं काम असल, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सर्वसामान्यांपर्यंत, अंत्योदयपर्यंत जाण्याचं जे काम आहे ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेलं आहे. 2014च्या अगोदर या देशाचं पंतप्रधान कोण आहे हे सर्वसामान्य जनतेला नाव देखील माहीत नसायचं. पण 2014च्या नंतरचं जर काळ बघितलं, देशाच्या उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, देशाच्या पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत रस्त्याचा विकास जर बघितला तर हे एक अविश्वसनीय आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जावा, रस्त्याची कामं चालू आहेत. पूर्वी भारत देशाकडे बघण्याचा दृष्टिकोन या जगातल्या देशांची नंग्या पुंग्यांचा देश म्हणून बघितला जायचा, पण मोदी साहेबांचा दरारा इतका मोठा या देशाने उभं करून दिलं, जगाने आज आपल्या समोर नतमस्तक व्हावं असं काम नरेंद्रजी मोदी या ठिकाणी करत आहेत. आणि हा सगळा बदल आणि हे सगळं का घडलं तर 2014 साली आपण या देशाच्या नेतृत्वाला बदल करण्यासाठी आपलं एक मतदान कमळाला दिलं, भारतीय जनता पार्टीला मतदान दिलं, म्हणून खऱ्या अर्थानं या देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला बदल झालेला दिसतं.
मग देशाच्या पंतप्रधानांनी आर्थिक धोरण ठरवलं, जागतिक धोरण ठरवलं, देशाच्या संरक्षणाच्या संदर्भात विकास केला, इतक्यावरच थांबले नाही, तर या देशाचं पंतप्रधान अंत्योदयापर्यंत पोहोचले. या देशाच्या पंतप्रधानांनी भारतामधल्या राहणाऱ्या गोरगरिबांसाठी घर मिळावं यासाठी प्रधानमंत्री आवास योजना काढली आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या देशामध्ये 4 कोटी गरिबांना घरं दिली. या देशाच्या पंतप्रधानांनी इतक्यावर नाही थांबलं, तर या देशाच्या पंतप्रधानांनी प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून या देशातल्या गरीब लोकांना, 80 कोटी लोकांच्या 80 कोटी परिवारांना, 80 कोटी लोकांना मुफ्तमध्ये धान्य देण्याचं काम या देशाच्या पंतप्रधानांनी केलं. सण असेल, गोरगरिबाच्या घरामध्ये खाण्याला काही नसणार, अशा प्रसंगामध्ये आनंदाची शिदा गोरगरिबाच्या घरामध्ये दिवाळी साजरी व्हायला पाहिजे, गोरगरिबाच्या घरामध्ये पाडवा साजरी व्हायला पाहिजे. या अनुषंगानं या देशाच्या पंतप्रधानांना शिदाच्या माध्यमातून गोरगरिबांचे सण चांगल्या पद्धतीनं साजरे व्हावं म्हणून आनंदाचा शिदा या देशाच्या पंतप्रधानांनी दिला. या देशाच्या पंतप्रधानांनी तरुणांच्या हाताला काम मिळावं, व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ व्हावं या दृष्टिकोनातून या देशाच्या पंतप्रधानांनी मुद्रा योजना या ठिकाणी आणली आणि आज आपण समोर बसलेले असंख्य तरुण मुद्रा योजनेच्या माध्यमातून कर्ज घेतलो आणि आपला व्यवसाय वाढीस प्रारंभ केला. पूर्वी बँकेमध्ये आपण जात होतो, बँका आपल्याला विचारायचं तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का, आधार कार्ड आहे का, तुमच्याकडे IT return आहे का, तुम्ही इन्कम टॅक्स भरताय का, असे प्रश्न आज कुठल्याही बँकेमध्ये विचारलं जात नाही. आज मनामध्ये आलं की एखादा व्यवसाय आपल्याला उभा करायचा आहे तर मुद्रा योजनेच्या माध्यमातून देशाचं पंतप्रधान आपल्या पाठीशी उभा आहे, ही भावना आज या देशातल्या तरुणांमध्ये आहे. आणि ही भावना का निर्माण झाली तर 2014 साली आपण तुम्ही सगळे मिळून कमळाला मतदान घातलं आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचं सरकार या देशामध्ये आलं आणि मोदीजी पंतप्रधान झाले आणि या देशातल्या तरुणाने सुटकेचा निश्वास सोडला की या देशाचा पंतप्रधान आपल्या व्यवसायासाठी देखील आपल्या मागं आहे, आपल्या रक्षणासाठी देखील आपल्या मागं आहे. आणि ही भावना आज आपल्यामध्ये निर्माण झाली केवळ आणि केवळ 2014 मध्ये आपण सरकार बदललं म्हणून. तर या देशाच्या पंतप्रधानांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास व्हावा ही भूमिका घेऊन स्वनिधीच्या माध्यमातून 10,000 पर्यंत कर्ज देण्याचं देखील काम या देशाच्या पंतप्रधानांनी केलं. महिला भगिनींसाठी फक्त आर्थिक मध्ये मदत केली असं नाही, राजकारणामध्ये देखील त्यांना निवडणूक लढण्यासाठी आरक्षण देण्याचं काम देखील या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशाच्या पंतप्रधानांनी केलं. देशाच्या पंतप्रधानांनी इतक्यापर्यंत थांबलं का? अजिबात नाही. तर या देशाच्या पंतप्रधानांनी गावगाड्यामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला पिण्याचे पाणी व्यवस्थित मिळावं.